आत्ताच समजले की सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी खेळणार नाही व त्याची कारणे अजून काही कोणाला समजली नाहीत, पण सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी स्पर्धेतून माघार घेतल्याचे निश्चित आहे. सिकंदर शेख आपल्याला खेळताना बघायला भेटणार नाही. सिकंदर शेख विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ, सिकंदर शेख विरुद्ध महेंद्र गायकवाड, सिकंदर शेख विरुद्ध शिवराज राक्षे अशा कुस्त्या, सिकंदर शेख विरुद्ध माऊली कोकाटे, सिकंदर शेख विरुद्ध सदगीर, सिकंदर शेख विरुद्ध पैलवान संदीप मोटे यांच्या कुस्त्या बघायला प्रेक्षकांना उत्सुकता होती. पण आता सिकंदर शेख खेळणार नसल्यामुळे महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे ग्लॅमर कमी आले आहे व आज सकाळीच ही माहिती आपल्याला समजली होती, परंतु काही कारणास्तव ती गुप्त होती व आज हे निश्चित झाले आहे की सिकंदर शेख हे महाराष्ट्र केसरी स्पर्धा खेळणार नाहीत. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.